Good morning. सकाळचे 10:30 झालेत आणि आम्ही नाश्त्यासाठी निघालो होतो, पण अनफॉर्च्युनेटली जे इथे संस्थानात आहे सकाळी 10:30 वाजेपर्यंतच नाश्ता मिळेल तुम्हाला. सकाळी 5:30पासून 10:30चा टायमिंग आहे. आम्हाला उठायला आणि आवरायला उशीर झाल्यामुळे आता नाश्ता अवेलेबल नाही आहे, तर चाललो आहे आता बाहेर, बघूया नाश्ता काय मिळतोय का इथे जवळपास. जर तुम्ही पण इकडे याल तर या गोष्टीचा नक्की विचार करा, म्हणजे लक्षात ठेवा, वेळेचं थोडंसं पालन करा, कारण नियम कडक आहेत आणि त्यानुसारच गोष्टी इथे अवेलेबल होतात. चला भेटूया आता बाहेर आणि मग दाखवतो इथला संस्थानाचा परिसर. तर नमस्कार सगळ्यांना, आणि नाश्ता झालेला आहे माझा आता. इथे तर नाश्ता अवेलेबल नव्हता, जसं मगाशी म्हटलं 10:30 वाजले, सो टाईम संपला होता. बाहेर जाऊन जवळच आजूबाजूला काही छोटे मोठे हॉटेल्स आहेत जिथे तुम्हाला बेसिक नाश्ता मिळू शकतो. तर पोहे वगैरे चहा घेतला मी आणि आता परत आलो आहे पार्किंगमध्ये गाडीमध्ये, आणि बघू आता पुढचा प्लॅन कसा आहे, जे ठरवलं आहे तिथे जायचं आहे की नाही, कारण रूम तर 24 तासांसाठी आहे, म्हणजे आज पण रात्री 10:30पर्यंत आहे. सो इथे रेस्ट करून मग डायरेक्ट घरी जायचं की बाहेर अजून कुठून फिरायला जायचं ते बघूया. नमस्कार, तर चला आता थोडीशी क्विक टूर देऊया तुम्हाला या प्रिमायसेसची. तर हे आहे भक्तनिवास 3 आणि त्या बाजूला मागे आहे 4. इथून जर सरळ गेले तर 3 नंबर भक्तनिवास क्रमांक 3मध्ये आमची रूम आहे. आणि इथूनच पुढे गेल्यावर उजव्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर सरळ कृष्णाची मूर्ती आहे, तिथे जेवणाची सोय असते. आता वाजले आहेत ऑलमोस्ट 12:30, सो 10:30 ते 12:30 जेवणाची सोय असते. तर आम्ही जेवण इथे करणार नाही आहोत, बाहेर दुसरीकडे प्लॅन आहे, त्यामुळे आम्ही काही गेलो नाही. आता जाऊया इथून पुढे मंदिरात आणि तिथे बघूया काय आहे. असा काही हा कॉरिडॉर आहे, प्रिमायसेस आहे, जिथून तुम्ही जाऊ शकतात आणि भक्तनिवास 1, 2, 3, 4 इथेच कनेक्ट होतात. या बाजूला अजून काहीतरी डॉर्मेटरीसारखं कन्स्ट्रक्शन चालू आहे, जिथे कॉमन बेड वगैरे मिळतील. सो जे एकटे प्रवासी असतात किंवा नॉन फॅमिली म्हणा किंवा मित्र मित्र येतात त्यांच्यासाठी इथे सोय केलेली आहे. वरती सोलार पॅनल लावून सगळं सिस्टम सोलार एनर्जीवर चालू आहे. चला आता जाऊया मंदिरात. डाव्या बाजूला हे मंदिर आहे, एंट्री पुढून आहे, तर मंदिरात जाऊ आणि बघूया, आणि तिथे व्हिडिओ शूटिंग किंवा फोटोग्राफी अलाउड आहे का ते पण बघू. चला भेटू नंतर. तर ते डॉर्मेटरी हॉलच्याच पुढे आल्यावर आहे भक्तनिवास क्रमांक 1 आणि त्याच्या बाहेरसुद्धा हे असं काही गार्डन केलं आहे, सिटिंग एरिया आहे जिथे तुम्ही बसू शकता आणि बाल्कनी असलेल्या रूम आहेत मोस्टली. सो बघा कपडे पण वाळत घालू शकता. आणि भक्तनिवास क्रमांक 1च्याच खाली आहे रूम नोंदणी कार्यालय, रूम इन्क्वायरी. इथे येऊन तुम्ही रूमची इन्क्वायरी वगैरे करू शकता, अवेलेबल असेल तर बुकिंगसुद्धा करू शकता.
बाकी ट्रस्टबद्दल जी काय माहिती आहे प्लस यांचं एक वेबसाईट आहे त्याची इथे माहिती आहे आणि बऱ्याच काही सूचना आहेत ज्या यांच्याद्वारे केल्या आहेत ज्या आपल्याला पाळाव्या लागतात. आता जाऊया मंदिरात. असं काहीतरी एंट्रन्स आहे, चपला बाहेर काढावं लागतील. सो थोडं फोटो सेशन पण करू आणि दर्शन पण घेऊया. चला भेटूया. मंदिराचं पहिले हे मुख्य प्रवेशद्वार आहे ज्यातनं आपण आतमध्ये एंट्री करतो. असं काहीसं आहे. बाहेर चप्पल स्टँड आहे, सो तिथे चपला काढाव्या लागतील. आणि हे गार्डन आहे जे इथे राहणारी लोकं वगैरे वेळ घालवण्यासाठी इथे तुम्ही बसू शकता. आणि हे मुख्य मंदिर आहे. सर्वात महत्त्वाची नोटीस इथे लावलेली आहे, ती पहिले दाखवतो. सो मोबाईल बंद ठेवायचा आहे, शांतता राखा, मोबाईल बंद ठेवा, मंदिराच्या आतील फोटो काढू नये. सो कॅमेरा इथेच बंद करावा लागेल. मार्बलमध्ये जे आहे मंदिर बनवलेलं आहे पूर्ण. शंकराचा त्रिशूळसुद्धा आहे. तर चला वरती जाऊया, एक फोटो काढू आणि मग आपला मोबाईल आणि कॅमेरे बंद करूया. चला तर आपला कॅमेरा करूया बंद. तर मंदिर परिसरात दर्शन करून आम्ही आता बाहेर निघालो आहोत आणि अतिशय सुंदर असं मंदिर आहे. पूर्ण मंदिर हे मार्बलमध्ये बनवलेलं आहे आणि अतिशय सुंदर असं रेखीव काम, कोरीव काम केलेलं आहे ते. आतमध्ये गजानन महाराजांची मूर्ती आहे, त्यावर सुंदर असं फुलांचा हार वगैरे केलेलं बनवलेला आहे, त्यामुळे बघायला अजून ते सुंदर वाटतं. आतमध्ये बसून तुम्ही शांत ध्यान करू शकता. त्याचप्रकारे मोबाईल वगैरे आतमध्ये वापरायला अलाउड नाही, त्यामुळे थोडंसं कॉन्सन्ट्रेट करून देवाचं नामस्मरण करू शकता. आता इथून जाऊया बाहेर आणि बघूया अजून काय टाइमपास करता येतो. भक्तनिवासाच्या परिसरात तर एवढ्याच गोष्टी आहेत, राहायची सोय आणि हे एक मंदिर आहे आणि जेवणाची सोय. आता बाहेर बघू काय करता येते. चला भेटू मग. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही साधारण 2:30 वाजता जे आहे गजानन महाराजांच्या संस्थानाचं जे भक्तनिवास होता तिथून चेकआउट केलं आणि आलो आहे तिथून थेट साधना चुलीवरची मिसळ या ठिकाणी. 3 वाजता इथे वेळ संपते, म्हणजे त्यांचं गेट क्लोज होतं, बंद होतं सकाळी 8 ते 3 असतं. तर आमच्याकडे हार्डली प्रॉपर अर्धा तास होता आणि त्र्यंबकेश्वरपासून हे लोकेशनसुद्धा 25 किलोमीटर आहे, तर अर्धा तास ते 35 मिनटं लागतात. तर फटाफट आम्ही चेकआउट करून आपली गाडी परत लगेज लोड वगैरे करून सगळं करून आम्ही निघून आलो. सो त्या घाईघाईमध्ये काही व्हिडिओ शूट नाही करता आला. आता आम्ही आलो आहे साधना मिसळच्या आतमध्ये, एंट्री केली आहे. पास असं काही नाही, एंट्री केली म्हणजे आतमध्ये पार्किंगमध्ये गाडी लावली आहे. आता इथून पुढे बघूया, वेगवेगळ्या राईड्स आहेत, काही त्यांचे प्राणी पण पाळलेले आहेत, म्हणजे पाळीव प्राणी ज्यांनी आहेत जे बघू शकतात, किंवा लहान मुलांचे खेळायच्या गोष्टी आहे, बैलगाडीची राईड आहे, हॉर्स रायडिंग आहे आणि वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर ते एक एक करून आपण बघूया आणि मग मिसळचा सुद्धा आस्वाद घेऊया. चला भेटूया नंतर, बाय. तर गाडी पार्क करून आता आम्ही चाललो आहे आणि हा इथला पार्किंग एरिया आहे, मोठासा असा एरिया आहे, बऱ्याच गाड्या एका वेळेस इथे पार्क होऊ शकतात. फक्त थोडंसं उन्हाळ्यात झाडांची कमी आहे, त्यामुळे मधल्या गाड्यांना जे आहे उन्हात व्हावं लागेल, पण आपल्याला जागा मिळाल्यामुळे आपली गाडी तिथे एका साईडला लागली आहे. लकीली आम्ही आलो तेव्हा एक गाडी निघत होती आणि आम्ही तिथेच गाडी लागली. तर चला आता जाऊया आणि बघू तिथे काय आणि कसं आहे व्यवस्था वगैरे. आता गाडी पार्किंग करून आम्ही डायरेक्ट आलो इथे मिसळ खायला. ॲक्च्युली टायमिंग 3चा बंद व्हायचा आहे, त्यामुळे आता ते बंद करत आहेत. सो त्यांनी रेकमेंड केलं पहिले तुम्ही नाश्ता करून घ्या आणि नंतर तुम्ही आतमध्ये फिरू शकतात, वेगवेगळ्या गोष्टी ज्या बघू शकतात किंवा लहान मुलांना खेळवू शकतात. आता बसले तो एक सिटिंग एरिया आहे जिथे खाट सिस्टम आहे, खाटेवर बसून तुम्ही मिसळपाव खाऊ शकता. आणि बाकीची सिटिंग आहे ती आम्ही दाखवू थोड्या वेळाने. तर ऑर्डर केली आहे, आता बघू काय आणि कसं येतं आहे. तर आमची मिसळ आलेली आहे, मटकीची मिसळ मिळते इकडे आणि या टाईपचे 2 पाव मिळतात मोठे, सोबत दही आणि एक 2 पापड आहे, एक्स्ट्रा कांदा लिंबू वगैरे आहे आणि एक्स्ट्रा तरी भाजी पण आहे आणि तरीसुद्धा आहे. तर अशा प्रकारची ही डिश आहे. आता चला याच्यावर ताव मारूया आणि बघूया कशी आहे. तर नाश्ता झालेला आहे आमचा. मिसळपाव एकदम सुंदर असं मिसळपाव होती, म्हणजे चव एकदम झणझणीत <clears throat> होती. मिसळसोबत थोडीशी भाजी आणि तरी दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या दिल्या होत्या. पापड होता आणि दही, कांदा वगैरे सगळं तुम्ही फोटोमध्ये बघितलंच असेल. <coughs> इथे ॲक्च्युली यांचे पाळीव काही वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी वगैरे आहेत, ते सुद्धा बघायला मिळतात. ऑब्व्हियसली त्याचं चार्जेस आहे 30 रुपीज पर पर्सन. सो जर लवकर आलो, वेळेत आलो तर मिसळपाव खाऊन ह्या सगळ्या गोष्टी देखील तुम्ही बघा, तिथे टाईमपास करू शकतात. आणि तसंच वेगवेगळ्या राईड आहे, कॅमल राईड आहे, अजून आपली बुलक कार्ट, बैलगाडी ज्याला आपण म्हणतो त्याची तुम्हाला राईड आहे. <clears throat> आणि मुलांना खेळण्यासाठी अशा जागा, खेळण्यासाठी गार्डन आहे थोडंफार. तर या सगळ्या गोष्टी आहे. पण अनफॉर्च्युनेटली आम्ही जो वेळेत आलो ते ऑलमोस्ट सगळं बंद झालं आहे. आता आम्ही त्यांना म्हटलं होतं की पहिले आम्ही राईड किंवा असं बघून घेतो आणि मग जेवतो, पण त्यांनी म्हटलं की पहिले तुम्ही जेवून घ्या, कारण जेवणाचे काउंटर बंद होत आहेत, नंतर तुम्ही इथे टाइमपास करू शकता. पण टाइमपास करायला आता जर सगळं बंद आहे तर टाइमपासही देखील काय करणार. जोपर्यंत आता गार्डनमध्ये खेळता येईल तेवढा वेळ खेळू आणि मग निघून जाऊ. सो वन डेसाठी तुम्ही गोष्टीला म्हणजे मी रेकमेंड करेल किंवा गोष्टी या जागेला कन्सिडर करू शकतात. अर्थात नाशिकमध्ये किंवा त्याच्या जवळपास राहणाऱ्यांना तर बेनिफिटच आहे, पण आपल्यासारखे जे कल्याण मुंबईवरून येतात त्यांच्यासाठी थोडंसं बरंच लांब आहे. <clears throat> So Trimbakeshwar, Dindori किंवा नाशिकमध्ये सुद्धा जर तुम्ही येत असाल फिरण्यासाठी वगैरे तर इकडे नक्की भेट देऊन तुम्ही उरलेला शेवटचा दिवस किंवा जो तुमचा रिटर्न जर्नीचे काही तास आहेत ते इथे घालवू शकता. आमचा पण प्लॅन तोच होता की डायरेक्ट दुपारी निघण्यापेक्षा, उन्हाचा प्रवास करण्यापेक्षा थोडंसं इकडे येऊ, चांगलं खाऊ पण आणि मजा पण करू आणि मग <clears throat> संध्याकाळ थोडंसं झाली की घरी जाऊ. तर बघूया आता गार्डनमध्ये काय काय खेळता येते आणि काय फोटोज वगैरे काढता येते. चला बाय. तर हा आहे साधना मिसळचा इंडोर सिटिंग एरिया. आपण जो बसलो होतो तो बाहेर होता, थोडासा रेती वगैरे होती खाली. इथे तुम्हाला प्रॉपर फ्लोअर आहे. इथे पण सिस्टीम खाट सिस्टीमच आहे बसायला, पण मोरलेस थोडं ग्रुप मोठा असेल तर इथे तुम्ही बसू शकता. आणि फॅन वॉल म्हणजे पिलर माउंट आहेत सध्या वॉलवर आहेत आणि वरतीही सुंदर असं डिझायनिंगसुद्धा केलेलं आहे. तर हा एक एरिया आहे आणि एक समोरचा देखील इकडे एरिया आहे, तो पण दाखवतो. त्याच्याच बाजूला हा एक एरिया आहे जिथे वेगवेगळ्या गोष्टी ठेवल्या आहेत. इथे ही सायकल आहे, झोके आहेत, त्या साईडला कठपुतलीचा खेळ होतो आणि हे VR experience म्हणून आहे. आईस्क्रीम काउंटरसुद्धा इथे आहे आणि वेगवेगळे फोटोज काढू शकतात. हे असे हट बनवले ज्याच्या खाली झोके लावले आहेत, तर झोक्यावर पण तुम्ही बसून टाइमपास करू शकतात नंतर. आणि आमची दोन माणसं तिथे झोक्यावर बसली आहेत मस्त.
चला थोड्या वेळाने त्या साईडची सिटिंग काय आहे ते बघूया. आणि हा मेन एंट्रन्स आहे जो दाखवायचा राहिला होता येता येता घाई घाई. बाजूला ते सायकलिंग आहे, रोप सायकलिंग, त्यावरनं तुम्ही सायकलिंग करून पुढे एक पॉईंट आहे तिथपर्यंत जाते. आणि बाहेर ज्यूस वगैरे जे काउंटर्स आहेत, इथे पायाला तुम्ही फिश बेनिफिट्स, फिश मसाज काय आहे तो आहे. बऱ्याच गोष्टी आहेत बघण्यासारख्या, करण्यासारख्या, फक्त वेळने सवडीने यावं लागेल एकदा. बघू अजून दुसरी सिटिंग एरिया आहे तिकडे पण जाऊया आणि बघूया. तर हे आहे साधना रेस्टॉरंट, चुलीवरची मिसळ. यांचं पक्ष्यांची शाळा असं लिहिलेलं आहे त्यांनी. वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी इथे आतमध्ये आहेत, पण आता वेळ झाल्यामुळे आपल्याला जे आहे बघता नाही आले. थोडंसं या जाळीतनं आपण बघू शकतो. समोर जे वेगवेगळ्या पक्ष्यांचे सेक्शन बनवले आहेत जाळीमध्ये. इथे खालच्या बाजूला ससे आहेत, सफेद, ब्राऊन, ग्रे रंगाचे. तिकडे पुढे काही पोपट आहेत मोठे, काही वेगळे पक्षी आहेत. तिथे समोर बदक आहेत. सर्व वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. लहान मुलांसाठी एक चांगली जागा आहे, बघू शकता. बदक आहे, ससे आहे, कासव, मांजर, उंदीर, तसेच गौशाळा, पक्ष्यांची शाळा, तसेच गौशाळा आहे. आणि हा एक आर्टिफिशियल मोर. हे वेगवेगळ्या इथून पण बघू शकता. गाईचं वासरू आहे, त्याच्या पलीकडे तिथे I think टर कोंबडी म्हणतात त्याला, ते काहीतरी आहे. तिथे एक पर्शियन कॅटसुद्धा आहे. आणि वेगवेगळ्या जातीचे बदकं आहेत, शेळी आहे छोटी, घोडे आहे. सर्व पाळीव जनावरांपासून 5 फुटाचे अंतर ठेवा असे स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत. बैल आहेत. अजून हा पुढचा प्रिमायसेस आहे, इन केस भविष्यात काही डेव्हलप करणार असतील. ह्या साईडला काही पार्किंग आहे आणि इथे एक हंबा बसली आहे, त्याच्यासोबत आम्ही खेळतोय.
नाही. घुंगरू आहे इथे.
आणि इथेच मागे पार्किंग प्लॉट आहे. इथे सध्या 3 गाड्या आहेत, कारण सर्व लोक ऑलमोस्ट चेकआउट झालेली आहेत, गेलेली आहेत. हा आहे समोर उंट, त्याच्यावर कॅमल राईडसुद्धा असते. शांत जागेत असं हे सर्व उभारलेलं आहे. बाहेरच्या नाशिक शहराची गर्दी किंवा गडबड इथे नाही आहे, त्यामुळे तुम्ही काही तास तरी इथे वेळ घालवून नंतर आपल्या पुढचा प्रवास करू शकता. चला भेटूया थोड्या वेळाने आता. तर साधना रेस्टॉरंटमधनं आम्ही बाहेर पडलेलो आहे परतीच्या प्रवासाला आणि आत्ता ही पिकनिक इथेच संपली आहे, कारण अजून काही करण्यासारखं नाही आहे. जशी जशी संध्याकाळ होईल तशी नाशिक सिटीमध्ये ट्रॅफिक वाढेल आणि ते ट्रॅफिक अवॉइड करण्यासाठी आम्ही जे आहे लवकरात लवकर थोडंसं बाहेर पडायचा प्रयत्न करू आणि पुढे पण घाटात आपल्याला ट्रॅफिक नको लागायला. तर चला भेटू परत, काय रस्त्यात असेल दाखवण्यासारखं ते दाखवू. एक चहा ब्रेक होईल कदाचित, बघूया ते आता डिपेंड करतं स्पंदनवर. चला भेटू परत.